नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव आठ हजाराच्या पार गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे काटोल असेल, पारशिवनी असेल, भद्रावती असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणी कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील सरासरी कापूस बाजारभाव आठ हजार, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल गेला आहे. हाच कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये नऊ हजार, साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे उमरेड, भद्रावती, पारशिवनी, काटोल, त्याचबरोबर हिंगणघाट येथील महत्त्वाचे कापूस बाजारभाव आजच्या मितीला जाणून घेऊया. पहिलं मार्केट या आहे. या ठिकाणी आज सिंधी सेलू एकशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. सरासरी दर या ठिकाणी पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर पुढील मार्केट घाटंजी चौदाशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी शहरामध्ये कापसाला आज मिळाला आहे. सरासरी दर घाटंजीमध्ये सात दोनशे ते आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट अडीच हजार क्विंटल एवढी आवक आली आहे. सहा हजार सातशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये कापसाला मिळाले आहे. सर्वात जास्त बाजारभाव हिंगणघाटमध्ये होता आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मनवत पंधराशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत शहरामध्ये कापसाला मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी आणि वाढ होणार आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव साडेआठ नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाणार आहे. त्यानंतर पुढील मार्केट राळेगाव अठराशे क्विंटल आवक आली आहे. आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव शहरामध्ये आजच्या मितीला कापसाला पाहायला मिळतात. राळेगावमध्ये गेल्या काही दिवसापासून कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, सरासरी दर जो होता सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापासून पुढे जाऊन आता पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये. बघा, पावतीची कालची परवाची पावती आपण दाखवलेली आहे. आठ हजार रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रात आता कापूस बाजारभाव होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना विनंती आहे, जर कापूस आपल्याकडे असेल तर अजून दहा पंधरा दिवस जर आपण थांबलं तर हाच कापूस बाजारभाव आपल्याला नऊ हजार दहा हजार रुपये प्रति क्विंटल मिळवून देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.